विटा शहरात ओबीसी बांधवांचा भव्य मोर्चाचे sangli जिल्हा तालुका खानापूर विटे शहरातील ओबीसी बांधवांच्या हक्कासाठी विटा शहरात ओबीसी बांधवांनी मोठ्या संख्येने एकत्र येत भव्य मोर्चाचे आयोजन केले. हा मोर्चा आरक्षणासंदर्भातील वाढत्या नाराजीच्या पार्श्वभूमीवर काढण्यात आला. ओबीसी समाजाच्या विविध मागण्या आणि त्यांचे हक्क याबाबत आवाज बुलंद करत मोर्चेकऱ्यांनी शहरातील प्रमुख मार्गावरून रॅली काढली. मोर्चाचे स्वरूप अत्यंत अनुशासित आणि शांततापूर्ण होते. यामध्ये सर्वच समाजातील युवकांचा तसेच समाजातील ज्येष्ठांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. मोर्चाच्या शेवटी तहसील कार्यालयावर जमून तहसीलदारांच्या मार्फत राज्याचे मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात मराठा आरक्षणाचा विचार करताना ओबीसी समाजाच्या आरक्षणावर गदा येऊ नये, तसेच ओबीसींसाठी असलेले आरक्षण अबाधित राहावे, अशी ठाम मागणी करण्यात आली आहे. यासोबतच मागासवर्गीय समाजाच्या विविध प्रलंबित प्रश्नांकडे सरकारने तातडीने लक्ष द्यावे, अशा मागण्याही करण्यात आल्या. मोर्चादरम्यान "आमचे हक्क अबाधित राहू द्या, ओबीसी आरक्षण वाचवा" अशा घोषणा देत वातावरण दणाणून गेले. या मोर्चामुळे संपूर्ण परिसरात मोठी चर्चासत्रे रंगली आहेत आणि सरकारने यावर तातडीने सकारात्मक निर्णय घ्यावा, अशी अपेक्षा व्यक्त केली. iNews 28 Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.
विटा शहर ओबीसी समाजाच्या वतीनं आज आपण या ठिकाणी निवेदन देतोय. महाराष्ट्र सरकारच्या वतीनं मंगळवार दिनांक 2 सप्टेंबर 2005 रोजी ओबीसी आरक्षणातून मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी समाजावरती अन्यायकारक जो GR या ठिकाणी शासनानं जाहीर केलेला आहे, त्या GRला स्थगिती मिळावी किंवा तो रद्दबातल ठरावा. मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबतची आमच्या ओबीसी समाजाची भूमिका आहे की त्यांना आरक्षण जरूर मिळावं, परंतु ते स्पेशली मराठा प्रवर्ग तयार करून त्यांना ते आरक्षण देण्यात यावं. ओबीसीत अगोदरच 350 जाती या ठिकाणी एकत्रित आहेत. ओबीसीची टक्केवारी 27% आहे. त्यात अजूनही ओबीसीतला बहुतांशी समाज हा आरक्षणाच्या लाभापासून वंचित असताना आणि नव्यानं काही घुसखोरी याच्यामध्ये होता कामा नये. आणि त्यामुळे आमचा सगळ्यात विटा शहर सकल ओबीसी समाजाच्या वतीनं प्रांत साहेबांना आमचं निवेदन आहे की साहेब, हे आमचं म्हणणं शासन दरबारी आपण मांडावं आणि आमच्या ओबीसी समाजाला या ठिकाणी न्याय मिळेल ही भूमिका आपण या ठिकाणी आमच्या माध्यमातून घ्यावं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, गेल्या काही दिवसामध्ये जे काही कुणबी दाखले देण्यात आलेले आहेत त्याची योग्य पडताळणी करून ते योग्य असल्यास, कुणबी हा ऑलरेडी ओबीसीमध्ये आहे याच्याबद्दल आमची भूमिका अजिबात दुटप्पी असणार नाही, परंतु नव्यानं ज्याला कोणताही आधार नसताना जे काही कुणबी दाखले निघालेले आहेत ते रद्दबातल होण्यासाठी आपण या ठिकाणी शासन दरबारी आमची प्रतिनिधी म्हणून आपण या ठिकाणी भूमिका मांडावी. आणि सरसकट ओबीसी, सरसकट मराठा कुणबी म्हणून जे आरक्षण देण्याची भूमिका जी शासनाने घेतलेली आहे त्याला आमचा सकल ओबीसी समाज महाराष्ट्र राज्याच्या वतीनं आक्षेप राहील. तर मराठा समाजाला मराठा म्हणून आरक्षण देण्याचं ही आमची भूमिका या ठिकाणी प्रामाणिकपणे ते आपल्या माध्यमातून आपण मांडतोय. या निवेदन आपण आपलं विटा शहर
एकच पर्व ओबीसी सर्व, एकच पर्व ओबीसी सर्व, ओबीसी एकजुटीचा ओबीसी एकजुटीचा.